Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
बोधेगाव येथे सलग तीन वस्त्यांवर दरोडा, तलवार चाकूच्या धाकात सोन्याच्या दागिन्यांसह लाखोंचा ऐवज लंपास, तीन जण गंभीर जखमी. बोधेगाव येथे बाडगव्हाण रस्त्यालगत असलेल्या खिळे वस्ती व वैद्य वस्तीवर मध्यरात्री सुमारे आठ ते दहा दरोडेखोरांनी शस्त्रांसह घुसखोरी करत भीषण दरोडा टाकल्याची घटना घडली. दरोडेखोरांनी तलवार व चाकूचा धाक दाखवून महिला पुरुषांना जबर मारहाण केली व रोख रक्कम तसेच सोन्या चांदीचे दागिने असा लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला. या हल्ल्यात तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बोधेगाव येथील बाडगव्हाण रस्त्यालगत शेतात वस्तीवर राहणारे कचरू श्रीपती खिळे हे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहेत. रात्री सुमारे बारा वाजण्याच्या सुमारास दरोडेखोरांनी अप्पासाहेब कचरू खिळे यांच्या घरात प्रवेश केला. त्यांच्या गळ्याला धारदार चाकू लावून मारहाण करत मोबाईल फोडण्यात आला. घरातील कपाटातून रोख रक्कम तसेच सोन्या चांदीचे दागिने लंपास करून दरोडेखोरांनी कुटुंबियांना घरात कोंडून ठेवले. यानंतर आरडाओरडा होताच दरोडेखोरांनी शेजारीच सुमारे दोनशे फूट अंतरावर राहणारे वडील कचरू श्रीपती खिळे यांच्या घराकडे मोर्चा वळवला. घराबाहेर झोपलेल्या कचरू खिळे यांना मारहाण करून दरवाजे तोडून घरात प्रवेश केला. मुलगा परमेश्वर व मोहन यांच्या गळ्याला चाकू लावून खिळे कुटुंबाला महिलांना जबर मारहाण करण्यात आली. घरातील दोन कपाटे फोडून तेथील मौल्यवान सोन्या चांदीच्या वस्तू, महिलांच्या अंगावरील दागिने व लाखो रुपयांची रोख रक्कम हस्तगत करण्यात आली. या मारहाणीत सविता खिळे यांच्या कानातील झुंबर ओढून घेतल्याने त्यांचा कान फाटला असून लहान मुलांनाही मारहाण करण्यात आल्याची माहिती आहे. यानंतर दरोडेखोरांनी पांडुरंग वैद्य यांच्या घरावर हल्ला चढवला. दरवाजा तोडून घरात प्रवेश करत पांडुरंग वैद्य व त्यांची पत्नी रुक्मिणी यांना जबर मारहाण करून रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. मदतीसाठी आरडाओरडा करत असताना शेजारील नागरिक भीमराव अकोलकर धावून आले असता दरोडेखोरांनी त्यांच्यावर दगडफेक केली. यात ते गंभीर जखमी झाले. पांडुरंग वैद्य यांच्यावर अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यानंतर दरोडेखोरांनी अंकुश शांतवन खंडागळे यांच्या घरातही प्रवेश करून रोख रक्कम लंपास केली.
पोलीस उशिरा पोहोचल्याने परमेश्वर खिळे हे कसेबसे दरोडेखोरांच्या तावडीतून पळून बोधेगाव पोलीस दूरक्षेत्रात पोहोचले. मात्र तेथे एकच पोलीस कर्मचारी उपस्थित होता. माहिती दिल्यानंतर शेवगाव पोलीस ठाण्याला कळवण्यात आले. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले, मात्र तोपर्यंत दरोडेखोर पसार झाले होते. अहिल्यानगर येथून श्वानपथक सकाळी दाखल झाले असून त्यांनी माग दाखवला आहे. तर पीडित एका कुटुंबात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दरोडेखोर कैद झाले आहेत. त्यादृष्टीने तपास होण्याची गरज आहे. पोलीस दूरक्षेत्र बेवारस. बोधेगाव पोलीस दूरक्षेत्रात एक पोलीस उपनिरीक्षक व पाच कर्मचारी नियुक्त असतानाही त्यांना शेवगाव येथे ड्युटीवर पाठवले जात असल्याने बोधेगाव येथे अनेकदा एकही कर्मचारी हजर राहत नाही. त्यामुळे पोलीस दूरक्षेत्र अक्षरशः बेवारस राहिल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. नागरिकांची मागणी, एका गंभीर दरोड्याच्या तातडीने तपास करून आरोपींना अटक करण्यात यावी, तसेच रात्रीची पोलीस गस्त वाढवावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. हल्ल्यात पोलीस कर्मचाऱ्याचा आईवडिलांचा समावेश. नेवासा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले आप्पासाहेब वैद्य हे ड्युटीवर असून घरी आई रुक्मिणी, वडील पांडुरंग वैद्य हे दोघे घरी असताना त्यांच्यावर दरोडेखोरांनी हल्ला केला आहे.
दोन चार पाच वर्षाची पोरगी तिला चाकू लावते आणि पोरीला चाकू लावून सगळं घर धुतलं.
आंबेजोगाई.
आणि पम्मा बी असे ह्याचे पडले पाणी नुसतं, माझे पाणी पम्मा, पाणी होता म्हणून तरी एवढं मारलं त्यांना, इतकं मारलं.
मी सगळं घेऊन जा.
दम छाटूसर मारलं.
त्यांच्या दोघांची.
हां हां हां
त्यांचं उचलला, त्यांचं उचलला का लगेच माझ्या फोनला आधी हात ह्यांचा फोडला, मग लगेच खिशात घातला.
हां.
म्हणजे मग फोडला नाही, मग फोडला नाही, डायरेक्ट काय केलं, मग चोरी बिरी केली, बाहेर निघून फेकून दिला.
बाहेर फेकून दिली त्याच्यावर.
तर फोन चालू होतो.
हा, मग फोन तोवर चालू म्हणजे
महाबी चालू होता ना.
त्या वाटाने आले.
फक्त ते बाहेर निघाल तुम्ही कोणाला?
अहो, मस्त म्हणतो मारू नका, पण तरी मारतात ना.
त्या
मारलं त्याला मारली तिने.
हा, धाकाने.
हा, मग.
आजूक असलं दाखवा माझे आजूक.
तोंड बिंड सगळं.
अजून आहे.
आणि मग मग आजूक असलं तर नसलं तर कुठून द्यायचं मग तुम्हाला?
अजून आहे. असं
नसलं तर कुठून द्यावं म्हणलं?
त्यांना सरळ म्हणायचं, घरात काय नाही, घेऊन जा तुम्ही.
माझ्या खिशात
मग सगळं मोकळंच होतं ना.
अशा उभा करून.
हे आई आई, हे काढून
हात बंद असते ती.
आता तुम्ही एवढं राहून द्या.
थांब.
पण ते काढले, मी मारले बी काढले, पण आई घालला काय झालं, ढंपर आले, ह्या खिडकीतून उजेड दिसला, ढंपर आले का हाय भिंग.
ह्या बा अशी.
ते काढले सुद्धा माझ्या हातात.
पहिले मोबाईल फोडले त्यांनी. अं, घटना अशी घडली की मी बारा वाजता तर जागाच होतो, मी मोबाईल बघत होतो. त्याच्यानंतर काय आलं, मी म्हणलं दरवाजा वाजला म्हणून म्हणलं खाड दिशी वाजला म्हणून मी आरडलो, कोण आहे कोण आहे म्हणून तर त्यांनी दार तोडलं. द- ते एक एक बिजगरी होती ती तुटली आणि त्याच्यानंतर लगेच ते आत घुसले. आत घुसले का ते लगेच चाकून ते काढले. मग त्याच्यानंतर मी घाबरलो, मी म्हणलं काय नाही नाही बुवा, आम्हाला काय हानमार करू नका. त्याच्यानंतर मग ते बाया माणसाकडे गेले. बाया माणसाला म्हणलं त्यांना काय लागत ते देऊन टाक बाबा, हानमार बाया माणसाला हाण नका म्हणलं. मी चार बारा तेल माणूस द्या द्या, बाया माणसाने नाही आहे नाही आहे चालायचं. त्याच्यामध्ये ते नाही म्हणजे मुक्का मार दिला आम्हाला. सगळं का सोनं नाणं पैसे अडका घेऊन गेले. त्याच्यानंतर त्यांनी बाहेरून दरवाजे लॉक केले, आम्हाला बाहेर जाता येईना, कुठंच जाता येईना.
कोणून टाकलं आतमध्ये?
आतमध्ये कोंडून टाकलं त्यांनी, बाहेरून सगळे लॉक लावून टाकले.
किती पैसे, सोनं किती गेलं?
सोनं जवळजवळ आमचं बाया माणसाला माहिती का, तिला विचार लागणार.
पैसे?
पैसे पाच पन्नास हजार रुपये कॅश होती, कॅश नेली काही. आणि मोबाईल फोडून टाकले आमचे. हा आले का चाकू बिकू घेऊन आले, चाकू बिकू त्यांच्याकडे, तलवारी बिलवारी सगळे हत्यार होते त्यांच्याकडं, सगळे हत्यारं सगळं झालते, पण त्यांनी मुक्का मारत दिला आम्हाला.
हा बघा, सहा का सात जण होते बा इथं.
हां.
तेवढे बघितले मला, बाकीचे किती?
बरं, आल्या आल्या काय केलं त्यांनी? आल्या आल्या काय केलं म्हणजे असं?
आल्याला आप्पा आणलं तिकडे.
हां हां.
आप्पाचं झालं का लगेच आमच्याकडे आली.
बर बर हां.
पहिली पहिली झोपडी मला टाकली इथं.
हां हां हां.
बाहेर झोपलो, बाहेर झोपलो मी पलीकडून.
हां हां.
आणि पहिला आला का आमच्या माझ्या पोराला आणलं.
हां हां हां.
ते हातात धरला तीन एक जणांनी.
हां हां हां.
आणि मग सगळं ओचून घेतलं.
घरातलं?
हा.
हां, घरातलं काय काय नेलं?
कारण सोनं होतं, पैसे होते.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट रवींद्र उगलमुगले, शेवगाव, अहिल्यानगर.